तुम्ही आलाय मला विचारायला हे बरोबर आहे तुमचं, पण कंपनीतल्या कामाचं लय अवघड झालं आता. पहिल्यासारखं नाही राहिलं आता. पहिली कशी पटकन काम मिळायची, आता तसं नाही राहिलं. आता कंपनीवाले बी लय विचार करतात.
त्याच्या घरची परिस्थिती ना एवढी काही चांगली नाहीये, पण त्याचं घर किती छान आहे ना, मला आवडलं. त्याचे घरचे पण आणि त्याचं घर पण.
काय सांगते, मला तर काहीच माहित नाही.
आत्ताच त्या दिवशी एक व्यवहार केला जमिनीचा त्यांनी.
जमिनी विकतात पण का?
का म्हणजे ऐश करायचे, कामच नको म्हणतायत ना. जे पैसे भेटतील ते नुसते असेच हे करायचे.
अगं पण त्या कार्ट्याला पण तेच वळण लागल ना.
त्या दिवशी पाच हजार रुपयाची मदत करू शकले नाही तुम्ही लोक. काय वाटायला पाहिजे ना तुम्हाला?
काय संबंध आहे? आम्ही का मदत करायची कोणाला?
आयुष्यात कधी स्वतःवर वेळ आली ना मग कळेल तुम्हाला.
मधुरे, जास्त आगाऊपणा करू नकोस हा.